श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1448व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र शुद्ध चतुर्थी, शुक्रवार, दिनांक 12 एप्रिल 2024. उपदेशामृत संग्रह भाग 5 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, दिनांक 6/5/1990, अनुक्रम नंबर 94. परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, मानवी जन्म सत्कारणी कसा लावावा? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की मानवाला तीन गोष्टी लवकर प्राप्त होत नाहीत. पहिली गोष्ट म्हणजे मनुष्य जन्म मिळणं, त्यातल्या त्यात चांगल्या कुळात जन्म मिळणं. दुसरं म्हणजे ईश्वरांच्या दर्शनाची इच्छा होणं, म्हणजेच मुमुक्षत्व येणं. व तिसरं म्हणजे सत्पुरुषांचा सहवास मिळणं, चांगल्या गुरूंची भेट होणं. ईश्वर कृपेने तुम्हाला ह्या तीनही गोष्टी प्राप्त झाल्या आहेत व मनुष्यदेहात उन्नती व प्रगती कशी साधता येईल एवढेच काम शिल्लक राहिलेले आहे. ते तुम्हाला सद्गुरूंच्या उपदेशाच्या आचरणाने सहज साधता येईल. प्रत्येकाने ईश्वरी अधिष्ठान हे मानलेच पाहिजे. जर हे मानले नाही तर मनुष्य जीवनात किती प्रगती साधू शकेल? काहीच नाही. काही पंथांमध्ये ईश्वराचे अस्तित्व मान्य नाही, तर काही पंथांचे म्हणणे असे आहे की पूर्वी होऊन गेलेल्या सतयुगात, द्वापारयुगात, त्रेतायुगात मनुष्यालाच ईश्वरत्व प्राप्त होत होते व त्याचप्रमाणे त्यांच्या पंथातील 23 किंवा 24 श्रेष्ठ धर्मगुरूंना ईश्वरत्व प्राप्त झालेले आहे व आता ह्या कलियुगात कोणालाही ईश्वरत्व प्राप्त होणार नाही, ही त्यांची भावनाच चुकीची आहे. वैदिक गुरुपरंपरेमध्ये जे गुरु होतात ते सर्व श्रेष्ठ असतात व त्यांना साक्षात्कार होतोच. म्हणून तर गुरुपरंपरा अनादी काळापासून सुरू आहे. ह्या परंपरेचे आद्य गुरु भगवान श्री शंकर आहेत. दीपास दीप लाविजे याप्रमाणे ह्या परंपरेमध्ये अखंड कार्य चालू आहे. कधीही खंड पडलेला नाही व पडणारही नाही.
तुम्ही आपल्या समविचार असलेल्या मित्रांशी संगत ठेवावी. जर दोघांचे एकमत व एक विचार असतील तर जरूर बोलावे व सत्संग करावा. परंतु जर विचारात भिन्नता असेल तर कामापुरतेच बोलावे, परंतु सत्संग करू नये व धर्माविषयी बोलू नये.
जर अशा विषम मतांच्या मित्रांशी बोललात तर तुमच्या चांगल्या विचाराला गळती लागेल.
व तुमचे बरेच नुकसान होण्याची शक्यता निर्माण होईल. प्रत्येक पंथात, धर्मात ईश्वराचे श्रेष्ठत्व मानलेले आहे. मुसलमान त्यांच्या पद्धतीने ईश्वराला भजतील, ख्रिश्चन त्यांच्या पद्धतीने ईश्वराची प्रार्थना करतील,
शेवटी प्रत्येकाचे अंतिम उद्दिष्ट व साध्य एकच आहे.
परंतु प्रत्येकाचे मार्ग भिन्न आहेत. प्रत्येकाने ईश्वराला भजलेच पाहिजे. तुम्ही जेव्हा देवधर्म व परमार्थ कराल तेव्हा काही लोक तुमच्यावर टीका करतील, काही लोक अज्ञानाने टीका करतील, काही लोक स्वतःचा शहाणपणा दाखवण्याकरता ईश्वरावर टीका करतील, तर काही लोक नास्तिकवादाच्या गप्पाही मारतील. ह्यापैकी कोणाकडेही लक्ष देऊ नका. ईश्वरावर टीका करणाऱ्यांशी संबंध तोडले पाहिजेत. काही वेळा आपण हसून गोष्ट सोडून देतो, अशा वेळी तो शेफारतो. आपल्यामध्ये आपल्या धर्माबद्दल अभिमान राहिला नाही म्हणून हे घडते. माझ्या श्रद्धेवर जो घाव घालील किंवा माझ्या श्रद्धेला जो धक्का लावील त्याची मला गरज नाही. ईश्वराची सेवा ही माझ्या जीवनातील वैयक्तिक बाब आहे. इतका आपल्याला अभिमान असला पाहिजे. आपल्याला जीवनामध्ये ईश्वराची कास धरून जाता आले पाहिजे, तरच जीवन सत्कारणी लागण्याची शक्यता आहे, नाहीतर काही शक्य नाही. पुढील प्रश्न आहे, श्रेष्ठ पुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करण्यामागे काय हेतू असावा? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की श्रेष्ठ पुरुषांची जयंती साजरी केल्याने त्यांची विश्वव्यापकता वाढते. लौकिक रूपाने ते जरी समाधीस्थ असले तरी ते प्रत्यक्षात आहेत असेच समजावे. नुकताच एप्रिल 90 मध्ये आपण शंकर जयंती उत्सव साजरा केला. अशाच पुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करायच्या असतात. जे पुरुष समाधीस्थ नाहीत अशा पुरुषांच्या फोटोला फक्त हार घालावेत. जयंतीच्या दिवशी ह्या श्रेष्ठ पुरुषांची जास्तीत जास्त स्तुती करावी. त्यांच्या कार्याचे गुणवर्णन करता येईल तेवढे करावे व त्यांच्या चरित्राचा अभ्यास करावा. ज्यांच्या दर्शनासाठी सर्व लोक उत्सुक आहेत अशा शंकर जयंतीच्या दिवशी त्यांची सतत आठवण ठेवली पाहिजे. जयंतीच्या मुख्य दिवशी जीवनात काहीतरी चांगले करण्याचा निश्चय केला पाहिजे.
जास्तीत जास्त कर्तव्य भावनेने जागृत होऊन त्यांची शिकवण आचरणात आणली पाहिजे, तरच तुमच्या जीवनात साफल्य येईल. जीवन सफल होण्याची चिन्हे दिसू लागतील. तुम्ही देखील विचार केला पाहिजे, समर्पण भावना ठेवली पाहिजे, तरच मी जे शिकवले त्याला रसाळपणा येईल व तुम्ही धर्मासाठी समर्पण भावना ठेवली नाही तर तुमच्या जीवनात कोरडेपणा येईल व जीवन वृक्ष वाटेल. तुम्हाला आपल्या धर्माचा, आपण करावयाच्या सेवेचा निजध्यास लागला पाहिजे. आपल्या हातून जास्तीत जास्त सेवा कशी घडू शकेल ह्याचा विचार आला पाहिजे. सत्पुरुषांच्या आठवणीने तुमच्या कोमल हृदयाला पाझर फुटला पाहिजे. आपण कोजागिरी साजरी करतो. कोजागिरीचा अर्थ काय? को जागरती म्हणजे माझ्यासाठी कोण जागतो आहे. त्या दिवशी लक्ष्मी भूमीवर येते अशी आपली भावना आहे, खात्री आहे. त्या दिवशी तुम्ही देवांचे नामस्मरण वगैरे केले पाहिजे, परंतु तुम्ही काय करता? दूध, पोहे व शेंगा खात बसता. असे वागण्याने धर्माचा खरा अर्थ व हेतू बाजूला राहतो. सुगंधी फुले आपलीच आहेत, आपल्या जवळ आहेत, त्याचा आपण पूर्ण फायदा घेतला पाहिजे. सुगंधामुळे लोभ निर्माण होतो, ती वस्तू हवी हवीशी वाटते. सत्पुरुषांसाठी जीवन कसे समर्पित करावे हे समजून घ्या. तुम्ही संसारी माणसं आहात. तुम्ही प्रपंच तर करायचा आहे, तो चव घेण्यापुरताच. त्याचे अपचन होऊ देऊ नका, अतिरेक होऊ देऊ नका. जयंतीचा योग्य अर्थ समजून घ्या व त्यांचा उपदेश व गुण आचरणात आणा. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या अमृतकणांच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.